नांदेड जिल्ह्याची आज मीटिंग झाली त्या मिटिंग मध्ये मागच्या वर्षीचा झालेला खर्चाचा आढावा घेण्यात आला आणि पुढच्या वर्षीच नियोजन पण चर्चा झाली आणि अनेक सर्व खासदार मान्य चव्हाण साहेब असतील मान्य फोपखेडे साहेब असतील बाकीचे आमदार सगळे आमदार खासदार सगळे उपस्थित होते प्रत्येकाने आपल्या आपल्या भागातल्या ज्या काही समस्या आहेत अडचणी आहेत त्याच्यावर चर्चा केली अनेक अधिकाऱ्यांना त्याच्यावर आम्ही सांगितलंय की त्याचा आढावा आम्हाला ताबडतोब द्यावा ग्रामीण भागातल्या पीक विम्याचा प्रश्न होता त्याच्यावर चर्चा झाली वाळूच्या तस्करीवर चर्चा झाली अनेक भागात ऊर्जा विभागाच्या माध्यमातून ट्रान्सफॉर्मरच्या त्याच्यावर चर्चा झाली त्याच्यात ताबडतोब पंधरा दिवसात कारवाई करून तिकडे ट्रान्सफॉर्मरचा विषय करायला सांगितलेला आहे आज महापालिके त्याच्यात पण विकास करण्याकरता मान्य चव्हाण साहेबांनी आणि अनेक आमदारांनी मागणी केली त्याच्यावर पण आम्ही आज चर्चा केलेली आहे पुढील भागामध्ये कमिशनर्सना इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहे वैद्यकीय सुविधांबाबत पण आगीरच्या केराम जी असतील अजून दुसऱ्या आमच्या तुषार राठोड असतील यांनी पण काही सूचना दिल्या आहेत त्या पण आम्ही डीनना सांगितलं आहे आणि सी एस साहेबांना म्हणजे पण सांगितलंय या सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्याच्यामध्ये ताबडतोब कारवाई झाली पाहिजे आणि येणाऱ्या डीपीडीसी मध्ये जास्तीत जास्त निधी सरकार करून मंजूर करून आणून या भागातल्या विकासासाठी शहराच्या विकासासाठी ग्रामीण सारख्या त्यामध्ये आवर्जून आम्ही लक्ष घालून काम करतो बँकेमध्ये लागत आहे डब्ली घेऊन झुकत आहे प्रक्रिया केवायसी प्रक्रिया कसं बोलतो मी आज मान्य मुख्यमंत्री साहेबांशी म्हणून त्याच्यामध्ये निर्णय झाला नांदर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे सरकार कायमिका देणार नांदेड शहर कमिशनर आपल्याला आवश्यकता वाटते का आपण काही प्रस्ताव दाखल करणार ऑलरेडी सी पी साहेबांशी सगळी एस पी साहेबांशी चर्चा झाली त्यांना सांगितलेलं आहे आणि चव्हाण साहेब होते आम्ही सगळ्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली कलेक्टरवर चर्चा केली यापुढे येणार अशा काही काळजी घेऊ घेऊन आयुक्तालयाच्या निर्बंधीचा प्रस्ताव दाखल करणार का आपण होम मिनिस्टर साहेबांची बोलावला गेलो पिय जे आहेत ते हांद्रेड रुपये नसावेत मुंबईचे नसावेत असं नांदेडकरांची मागणी कारण